नमस्कार मित्रांनो, turning points day to day या चालू घडामोडी व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. पंधरा ऑगस्ट जे दोन हजार चोवीसची झाली ती स्वातंत्र्य दिवस हा अठ्ठ्याहत्तरावा होता. आफ्रिकेच्या कांगोसह अन्य देशामध्ये जो आजार पसरला आहे त्याला जागतिक आणीबाणी जागतिक आरोग्य संघटनेने घोषित केलेली आहे आणि सात एप्रिल हा जागतिक आरोग्य संघटना जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. बरं, आता ती जी जागतिक आणीबाणी ज्या आजारामुळे घोषित केले त्या आजाराचा आहे एमपॉक्स, विषाणूजन्य आहे, हे लक्षात ठेवा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पंतप्रधान म्हणून लाल किल्ल्यावरून सलग कितवे भाषण होते? तर ते अकरावे होते. देशातील सर्वात मोठे आणि जगातील पाचव्या क्रमांकाचे सगळ्यात मोठे बंदर कोणते? वाढवण बंदर. मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न करून ठेवा, पोलीस भरतीला देखील आलेला होता आणि येणाऱ्या काळात यावर भरपूर प्रश्न येणार आहे, कारण त्याचं काम चालू असल्यामुळे ते पुढे येणारच आहे. पुढचा प्रश्न आहे, समृद्धी महामार्गाची लांबी किती आहे? सातशे एक किलोमीटर आहे. समृद्धी महामार्गाची बांधणी कोणामार्फत होत आहे? तर महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ M S R D C यावर प्रश्न आलेला आहे आणि ह्यावर देखील आलेले कोण डेव्हलप करत आहे? करंट अफेअर्समध्ये अशा प्रकारे येत राहतात ते. यावर्षी आयोजित करण्यात आलेल्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारताला एकूण किती पदके मिळालेली आहेत? तर ते सहा पदके मिळालेली आहेत. भारताला कोणत्या खेळामध्ये पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत पदक मिळाले आहेत? तर pistol shooting, rifle shooting, hockey, भालाफेक आणि कुस्ती हे एक दोन तीन चार पाच हे पाच खेळामध्ये मिळाले आहेत, लक्षात असू द्या. भारतातर्फे पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत पदक जिंकणारा वयाने सर्वात लहान खेळाडू कोणता आहे? तर Aman Sehrawat. Most important point आहे, लोकरंगमध्ये आला होता लोकसत्ताच्या, त्या रिडिंग बिटवीन the line वाचून आपण नोट्स काढलेले आहे. तर अमन सेहरावत याने कुस्तीच्या फ्रीस्टाईल रेसिंगमध्ये किती किलो वजनी गटात ब्रांझ पदक मिळालेलं आहे, म्हणजे रौप्य पदक प्राप्त केलेलं आहे? तर सत्तावन्न किलो वजनी गटामध्ये. कुस्तीमध्ये under twenty three world championship जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला? अमन सेहरावत. अमन सेहरावत आहे. मग त्याच्या संदर्भात बातमी होती म्हणून हे सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अठ्ठावीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर या कालावधीत कोणत्या ठिकाणी पॅराऑलिम्पिक स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार आहे? तर ते पॅरिस. आता यावर प्रश्न येतील आणि या पॅराऑलिम्पिकवर यापूर्वी प्रश्न खूप वेळेस आलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक पॅराऑलिम्पिक दोन हजार चोवीस स्पर्धेत भारताचे किती पॅरा खेळाडूंचा सहभाग असणार आहे? पॅराऑलिम्पिक म्हणजे ना जे दिव्यांग असतात त्यांच्यासाठी स्पर्धा भरली जाते आणि ज्या ठिकाणी ऑलिम्पिक स्पर्धा होतात त्याच ठिकाणी पॅराऑलिम्पिक स्पर्धा होत असतात, म्हणून पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धा ह्या आहेत. आणि भारतातर्फे चौऱ्याऐंशी पॅराऑलिम्पिक स्पर्धक जे आहेत दिव्यांग स्पर्धक सहभागी होणार आहेत. टोकियो दोन हजार एकवीसमध्ये आयोजित केलेल्या पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारताने किती पदके जिंकली होती? एकोणीस पदके जिंकली असून त्यात पाच सुवर्ण पदके होती. मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तर मित्रांनो आजच्या म्हणजे सॉरी सोळा ऑगस्टच्या ज्या करंट अफेअर्स आहेत त्या संपलेल्या आहेत. आता सतरा आणि अठरा आणि एकोणीस ऑगस्टच्या देखील व्हिडिओ तुम्हाला थोड्या वेळात अपलोड करून पाठवतो मी. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.